नाशिक जिल्हा मेकॅनिक फेडरेशनतर्फे गरीब मेकॅनिक कुटुंबाला अकरा हजार रुपये चेकचे वाटप रवींद्र लोंढे हे महाराष्ट्र राज्य मेकॅनिक फेडरेशन उपाध्यक्ष व नाशिक जिल्हा मेकॅनिक फेडरेशन सेक्रेटरी रवींद्र लोंढे यांच्या हस्ते दोन गरीब मेकॅनिक कुटुंबाला अकरा हजार रुपये चेक स्वरूपात मदत म्हणून देण्यात आले मयत मेकॅनिक नगरसुल येथील बाळासाहेब घुले यांच्या पत्नी अनिता बाळासाहेब घुले व नांदगाव येथील मेकॅनिक गुलाबराव भालेकर यांना आर्थिक मदत म्हणून आपले मेकॅनिकल गुलाबराव भालेकर यांना टू व्हीलर मेकॅनिकल असोसिएशनच्या वतीने आर्थिक मदत म्हणून चेक देण्यात आला यावेळी नाशिक येथील सचिन बेलदार जितेंद्र परदेशी गणेश उगले रियाज शेख हेही उपस्थित होते तसंच येवला येथील हर्षल भुसे किरण कावडे अनिल राजोडे अतुल एंडाईत अनिल क्षीरसागर सागर वाडेकर संदीप भोसले नांदगाव असोसिएशनचे अध्यक्ष संतोष जाधव उपाध्यक्ष संतोष उबाळे विशाल तसेच सर्वांचे मार्गदर्शक सुनील सोमासे अनिल आहेर निलेश काळे रमेश गायकवाड स्वप्नील जाधव मच्छिंद्र पवार सुनील शिवाशेलार अमोल फरताळे पंकज धनवटे दीपक कामोतकर शरद गाडेकर योगेश घकुडके शिवलिंग जाधव मनोज पैठणकर शरद सोनवणे महेश पवार गोकुळ चोपडे आदी मेकॅनिक उपस्थित होते महाराष्ट्र सातबारा न्यूज साठी अमोल फरताळे